26 मार्चच्या रात्री 12 वाजता वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी मराठा समाजाचे कार्यकर्ते मनोज जरांगेंची भेट घेतली. त्यांच्यात तासभर चर्चा झाली आणि आज प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे यांच्यासोबत झालेल्या नव्या आघाडीची घोषणा केली. सोबतच त्यांनी 9 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची या 9 जागांची यादी जाहीर केली आहे. या पहिल्या यादीमधील उमेदवारांना मनोज जरांगे यांचा पाठिंबा असल्याचंही स्पष्ट झालंय. बाकी जागांवर जरांगे उमेदवार उभं करतील का, ते वंचितला कोणत्या जागांवर पाठिंबा देतील याबाबतची भूमिका येत्या 30 तारखेला अंतरवाली सराटी इथे मराठा समाजाची महत्त्वाची बैठक पार पडेल. या बैठकीत चर्चा होईल आणि वंचित सोबतचा निर्णय घेण्यात येईल अशी जरांगे यांनी स्पष्ट केलंय. गेल्या कित्येक दिवसांपासून वंचित महाविकास आघाडीची बोलणी सुरू होती, पण ही बोलणी अखेर फिसकटली. पण आंबेडकरांनी काँग्रेसला 7 लोकसभेच्या जागांवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव दिलाय. त्या 7 जागा काँग्रेसने अद्याप तरी जाहीर केल्या नसतील तरी नागपूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना वंचितने पाठिंबा दर्शवल्याचं जाहीर केलंय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीकडनं जाहीर झालेल्या त्या 9 जागा आणि त्या जागांवरच्या लढती कशा असतील, तिथले उमेदवार कोण असतील हेच पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर या यादीमधली पहिलीच अकोल्याची जागा आपण बघूयात. इथून वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर स्वतः उमेदवार आहे. ज्या अर्थाने अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकरांनी लोकसभा लढवायची ठरवली आहे ते पाहता अकोल्यात सगळ्याच पक्षांसाठी ही धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे. त्यातही महाविकास आघाडीसाठी ही मोठीच डोकेदुखी ठरणार आहे, कारण याच अकोल्यातनं प्रकाश आंबेडकरांनी 2019ला लोकसभा लढवली होती, ज्यामध्ये आंबेडकरांना 2,78,848 मतं पडली होती. 19च्या तिरंगी लढ्यामध्ये भाजपचे नेते संजय धोत्रे यांनी सोपा विजय मिळवला होता, पण यावेळी त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेस लढवणार असल्याचं कळतंय, पण काँग्रेसचा उमेदवार अद्याप तरी जाहीर झालेला नाहीये. काँग्रेसतर्फे संभाव्य उमेदवार हे डॉक्टर अभय पाटील असल्याचं बोललं जात आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकोल्यामध्ये तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचा उमेदवार विजयी होत नसल्याचं गत 3.5 दशकातला इतिहास सांगतोय. राज्यातील दलित मतपेढीला आकर्षित करण्यासाठी अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना बिनशर्त पाठिंबा देण्याची खेळी काँग्रेस खेळण्याची शक्यता देखील इथं नाकारता येत नाही. आता बघूया यवतमाळ वाशिमची जागा. यवतमाळ वाशिममधून वंचितने सुभाष खेमसिंग पवारांना उमेदवारी जाहीर केली आहे. खेमसिंग पवारांना उमेदवारी मिळण्याचं कारण म्हणजे यवतमाळ वाशिममध्ये बंजारा कार्ड महत्वाचं ठरतं आणि खेमसिंग हे बंजारा समाजातून येतात. गवळी कुटुंबामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचं नेहमीच वर्चस्व राहिलंय, पण यावेळी गवळींना डावलून संजय राठोडांना उमेदवारी दिली जाऊ शकते आणि तेही बंजारा समाजातूनच येतात.
महायुतीकडून कोण उमेदवार असणार हे अद्याप तरी ठरलेलं नाहीये, पण ठाकरेंच्या शिवसेनेने इथून संजय देशमुखांना उमेदवारी दिली आहे. मागच्याच वर्षी देशमुखांनी Uddhav Thackeray गटात प्रवेश केला, ते आधी काँग्रेसमध्ये होते, आता ते ठाकरेंच्या सेनेचे लोकसभेचे उमेदवार असतील. भंडारा गोंदियामधून वंचितने संजय केवट यांना उमेदवारी जाहीर केली आहे. संजय केवट ढिवर समाजातून येतात. इथून काँग्रेसने प्रशांत पडोळेंना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भंडारा गोंदियामध्ये वंचित विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होणार आहे हे पक्क आहे. प्रशांत पडोळे यांनी 2014 साली सेनेच्या तिकिटावरती साकोली विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना केवळ 2151च मतं पडली होती. त्यांचा एवढा दारुण पराभव झाला होता की केवळ 1% मतं पडल्याने त्यांचं डिपॉझिट जप्त झालेले. आता ते लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं वंचितने वसंतराव मगर यांना उमेदवारी दिली आहे. वसंतराव मगर हे माळी समाजातनं येतात. इथून महाविकास आघाडीकडनं ठाकरेंच्या सेनेतील नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. महायुतीचा उमेदवार अजून तरी जाहीर झालेला नाहीये. महायुतीमध्ये ही जागा आता तरी शिंदेच्या सेनेकडे असली तरी विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांच्या लोकसभेच्या उमेदवारीला स्थानिक भाजपमधनं विरोध होतोय, तरी सुद्धा मुख्यमंत्री शिंदेकडनं त्यांना उमेदवारी फिक्स झाली असल्याचं सांगितलं जात आहे. तर अपक्ष म्हणून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी देखील बुलढाण्यातनं अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं जाहीर केलंय. म्हणजेच बुलढाण्यामध्ये चौरंगी लढत होणार आहे. गडचिरोली चिमूरमधून हितेश पांडुरंग मडावी हे वंचितचे उमेदवार आहेत, ते गौंड समाजातनं येतात. इथून महायुतीने भाजपच्या अशोक नेते यांना उमेदवारी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडनं काँग्रेसच्या नामदेव किरसान यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर अमरावती लोकसभेमधनं प्राजक्ता पिल्लेवान यांना वंचितने उमेदवारी जाहीर केली आहे. अमरावती हा राखीव मतदारसंघ असून इथून काँग्रेसने बळवंत वानखेडेंना उमेदवारी दिली आहे. तर इथून महायुतीच्या उमेदवार विद्यमान खासदार नवनीत राणा असतील आणि त्या कमळ चिन्हावरती लढतील हे जवळपास फायनल आहे. त्यामुळे अमरावतीमध्ये पिल्लेवान वर्सेस वानखेडे वर्सेस राणा अशी लढत होणार आहे. पण महत्वाचं म्हणजे इथून बच्चू कडू यांनी राणांच्या उमेदवारीला विरोध केलाय. शिवाय इथून प्रहार पक्षाकडनं उमेदवार देण्याचीही त्यांनी धमकी महायुतीला दिली आहे. वर्धा लोकसभेमध्ये वंचितने राजेंद्र साळुंके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. साळुंके हे कुणबी समाजातून येतात. तर इथून महायुतीचा उमेदवार अजून तरी ठरलेला नाहीये. पण काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे काँग्रेस सोडून थेट शरद पवारांच्या गटात दाखल झाले. शरद पवारांच्या तुतारी चिन्हावर वर्धा लोकसभा लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. खुद्द राजेंद्र साळुंके यांनी मी 100% पवारांचा उमेदवार आहे आणि लवकरच याची घोषणा होईल असं विधान केलंय. तर चंद्रपूरमधून वंचितने राजेश बेले यांना उमेदवारी दिली आहे. ते तेली समाजातनं येतात. इथून महाविकास आघाडीने काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर महायुतीने इथून सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली आहे. इथंही वंचित विरुद्ध काँग्रेस विरुद्ध भाजप असा तिहेरी सामना रंगणार आहे. 2019च्या लोकसभेमध्ये काँग्रेसला बाळू धानोरकरांमुळे राज्यातून एकमेव लोकसभेची जागा मिळाली होती आणि त्याच जागेवर आता पक्षाने धानोरकरांच्या पत्नी प्रतिभा धानोरकरांना उमेदवारी दिली आहे. पण सुधीर मुनगंटीवारही इथून ताकदीचे उमेदवार आहेत. त्यात वंचितने इथून उमेदवार दिल्यामुळं तिरंगी लढत होईल, पण मतांच्या फुटीचा फटका नेमका कोणाला बसतो हे निकाल आल्यावरच कळेल.
रामटेकमध्ये वंचित उमेदवार देणार आहे हे प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर केले, मात्र तो उमेदवार कोण असेल हे अजून तरी निश्चित झालेलं नाही. इथं महायुतीमधून शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे यांना उमेदवारी देणार असल्याचं म्हटलं जात आहे. राजू पारवे हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत, पण काहीच दिवसांपूर्वी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला असल्यामुळे ही उमेदवारी जवळपास त्यांची निश्चित झालेली आहे. तर महाविकास आघाडीने काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. थोडक्यात इथंही तिरंगी लढत होईल. नागपूरमध्ये वंचितने काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय. तर सांगलीमधून ओबीसी नेते प्रकाश शेंडगे लोकसभा लढले तर त्यांना वंचित पाठिंबा जाहीर करणार आहे. इथूनच गेल्यावेळी वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकरांना 3 लाख मतं मिळाली होती, त्यामुळे वंचितचा पाठिंबा प्रकाश शेंडगे यांना मिळाला तर इथं महाविकास आघाडीच्या चंद्रहार पाटलांना आणि महायुतीच्या संजय काका पाटलांना लोकसभा लढत सोपी नक्कीच नसणार आहे. बाकी कोल्हापूर इथून काँग्रेसने शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केली तेव्हा आंबेडकरांनी त्यांना वंचित आघाडीचा पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलंय. बाकी वंचित काँग्रेसच्या कोणत्या 7 उमेदवारांना पाठिंबा देणार आहे यावरती विस्तृत व्हिडिओ आम्ही केलाय, तो पाहण्यासाठी वरील आय बटनवर क्लिक करा. आणि या व्हिडिओमध्ये केलेल्या चर्चेबद्दल तुमचं मत काय, तुमचे अंदाज काय, वंचितने जाहीर केलेल्या 9 जागांपैकी वंचित बहुजन आघाडी कोणत्या जागांवरती निवडून येऊ शकते याचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.